राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच श्री लक्ष्मी मोटर ड्रायव्हिंग स्कूल येवला येवला शहर पोलीस स्टेशन व प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने येवला शहरातील सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे वाहतुकीचे नियम फक्त नियम म्हणून न पाहता एक सामाजिक जबाबदारी म्हणून वाहतुकीचे नियम पाळा आणि एक सुजन नागरिकाचे कर्तव्य पार पाडा असा या उपक्रमाचा उद्देश आहे आज येवला दौऱ्यावर असताना माजी खासदार समीर यांनी या उपक्रमानिमित्त येवला शहरातील सिग्नलची पाहणी केली या यावेळी हा उपक्रम यशस्वीरित्या बा, राबविण्यात राबविण्याबाबत पोलीस व नियुक्त कर्मचाऱ्यांशी संवाद साधला यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन लक्ष्मी मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे प्रमुख मोहन शेलार विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम स्वीय सहायक बाळासाहेब लोखंडे भाऊसाहेब धनवटे भूषण लागवे गोटू मांजरे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नाकड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स स्वच्छ निवडक स्वस्त येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली या उन्हाळ्याच्या सीझन मध्ये गुडवी निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद नाकोड सुपर मार्केटमध्ये ठिकाण कोटमगाव रोड फतेपुरूज नाका येवला